माझी बायको कोणीतरी पळवून नेली, तिला शोधण्याकरता इथे आलो. आम्ही नवीन आहोत, आम्हाला काही माहित नाही. तू मला मदत कर, मी तुला मदत करतो. याने सांगितलं, मी मदत करतो. ठीक आहे. सुग्रीवाने सांगितलं, बालीला मारणं इतकं सोपं नाही. दुदुंबीचं कलेवर जो अंगठ्यानं उडवून लावेल त्याच्या हातून बाली मारेल. एका बाणामध्ये जो ताडाचे 7 झाडं त्या ठिकाणी तोडेल त्याच्या हातून बाली मारेल. देवाने एका बाणात ते ताड तोडले. देवाने सुग्रीवाला सांगितलं, सुग्रीवा मी तुला मदत करतो. पण म्हणले देवा थांबा, एकदा आम्ही सगळे इथे बसलेले असताना आकाश मार्गाने एक स्त्री मदतीची याचना करत होती. तिने आपले अलंकार एका पदरामध्ये फाडून खाली फेकलेले आहेत. ते अलंकार तुमच्या बायकोचेच आहे का एकदा पहा. ते पुरचुंडी बाहेर आली, तांबूस रंगाची शॉल होती, ती सीतेचीच होती, त्याच्यामध्ये दागिने बांधलेले होते. भगवंतांचे ते दागिने पाहिले, देव रडायला लागले. देवांचे दागिने तसेच लक्ष्मणासमोर धरले आणि विचारलं, लक्ष्मणा जरा बघतोस का, हे दागिने तुझ्या वहिनीचेच आहेत का? लक्ष्मणानं सगळ्या दागिन्यांपैकी फक्त पायातली पैंजण पायल उचलले, नुपूर उचलले, पायल उचलले, मस्तकाला धारण केले आणि सांगितलं, नाहम जानामि केयुरे नाहम जानामि कुंडले नुपुरे त्वाभिजानामि नित्य पादाभिवंदना. दादा, वहिनीच्या दंडात काय होतं मला माहित नाही, तिच्या नाकात काय होतं मला माहित नाही, तिच्या गळ्यात काय होतं मला माहित नाही, तिच्या कपाळी काय होतं मला माहित नाही, पण तिच्या पायामध्ये हेच पैंजण होते. कारण मी जेव्हाही तिच्याकडे बघायचो तेव्हा माझी नजर तिच्या पायाकडे असायची, माझी नजर तिच्या चरणांकडे राहायची. मी जेव्हाही पाहायचो माझी नजर सीतेच्या चरणांकडे असायची. मी रोज जेव्हा नमस्कार करते तेव्हा तिच्या पायात हेच पैंजण होते, हे पैंजण वहिनीचेच आहे. भगवंतानं सुग्रीवाला सांगितलं, सुग्रीव जा, बालीला युद्धाकरता पाचारण कर. सुग्रीव निघाला. देव एका झाडाच्या बाजूला येऊन थांबलेत. सुग्रीव हाका मारतात, बाली, अरे ओ बाली, तेरी मौत तुझे पुकार रही है, बाली बाहर निकल, अरे ओ बाली बाहर निकल. बाली निघाला. तेव्हा तारेने सांगितलं, हे बघा, ज्या अर्थी सुग्रीव तुम्हाला लढाई करता पाचारण करतो त्या अर्थी त्याला कोणाचा तरी सपोर्ट आहे, जाऊ नका. त्याने तारा, मैं कायरों की भांति घर में झुक कर नहीं बैठ सकता. सुग्रीव मुझे युद्ध के लिए पुकारा है, मैं घर में नहीं बैठ सकता. क्या दुनिया वाले ये बोले कि बाली कायर था? नहीं. पुन्हा निघाला. घनघोर लढाई झाली, पण योगायोगाने दोघांचे कपडे सारखे होते, दिसायला दोघी सारखे होते. बाण कोणाला मारायचं सुचत नव्हतं. बालीने सुग्रीवाला खाली पटकलं, खूप मारला, कसा तरी तो पळाला, ऋषिमुख पर्वतावर गेला. भगवंत आले, त्यांनी सांगितलं, देवा मला माहिती होतं बालीला कोणीच जिंकू शकत नाही. म्हणले ऐका, तुमचे कपडे सारखे. म्हणले नाही नाही देवा, त्याने मला खूप मारलं. म्हणले ऐका, मी सांगतो ते करा. म्हणले काय?
उद्या पुन्हा लढायला जा. तो म्हणला, मला मार खायची हौस नाही राहिली आता. म्हणले, जा, उद्या युक्ती करू. मारुतीराय तुमच्या गळ्यात माळ टाकेल, म्हणजे मी ओळखून घेईल, ज्याच्या गळ्यात माळ तो सुग्रीव, आणि ज्याच्या गळ्यात माळ नाही तो बाली. ज्याच्या गळ्यात माळ तो सुग्रीव, ज्याच्या गळ्यात माळ नाही तो वाली. ज्याच्या गळ्यात माळ नाही मी त्याला मारेल. बाबाजी, मी काहीच बोललो नाही. रामायणात तसा उल्लेख आहे. मारुती रायानं सुग्रीवाच्या गळ्यात माळ टाकली. आता तुम्ही शेवटच्या दिवशी टाकणार आहे, तो विषय वेगळा आहे. मैं छोडूंगा नहीं आपको. फेविकॉल की तरह चिपके हुए हैं. फेविकॉल असे हं? चिपकाले हं? काय ते? असो. बाली. पुन्हा सुग्रीव गेला, पुन्हा बाली, अरे ओ बाली, तेरी मौत तुझे पुकार रही है बाली, बाहर निकल. बाली बाहेर आला, घनघोर लढाई झाली. मारुतीरायाने सुग्रीवाच्या गळ्यात माळ टाकली. देवाची खात्री झाली, माळकरी तो सुग्रीव आहे, बिना माळकरी तो बाली आहे. देवानं बाण सोडला, बाली पडला. तारा आली, चिडली, संतापली, रागवली. म्हणले, देवा, दोघं भावांचं भांडण होतं, तुला नाक खुपसायची काहीच गरज नव्हती. आमच्या घरातलं मॅटर होतं, तुला कोणी सांगितलं होतं शहाणपणा करायचा? देवाने सांगितलं, तारे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. प्रत्येक वेळा धर्माची स्थापना करण्यासाठी मी येत असतो. तुझा नवरा चुकला, काय चूक केली? म्हणले, ऐक. अनुज वधू भगिनी सुत नारी, सुन सट कन्या समय चारी, इनहु कुदृष्टि को बिलकत जोई, तासु वधे कछु पाप न होई. बाबा गोस्वामी वर्णन करतात, अनुज वधू भगिनी सुत नारी. अनुज वधू म्हणजे लहान भावाची बायको. अनुज वधू, भगिनी आपली बहीण, सुतनारी म्हणजे आपली सून आणि आपली मुलगी. पुन्हा ऐका, लहान भावाची बायको, आपली सून, आपली बहीण आणि आपली मुलगी, या चार स्त्रिया माणसाला पोटच्या पोरीसारख्या असतात. या चार स्त्रियांकडे जो वाईट नजरेनं पाहतो त्याला दिवसा मारून टाकलं तरी पाप लागत नाही. तुझ्या नवऱ्यानं लहान भावाची बायको पळवली, तुझ्या नवऱ्याला मारणं गरजेचं होतं. बालीने सांगितलं, मी चुकलो. अंगदाला देवाच्या स्वाधीन केलं. बाली मारला गेला. सुग्रीवाला किष्किंधा मिळाली. भगवंत ऋष्यमूक पर्वतावरती गेले. झालेली सेवा माऊली महावैष्णव श्रीमंत संत ज्ञानेश्वर भगवान, माझे गुरुवर्य, माझे आई वडील, माझी आई मुक्ताबाई यांच्या चरणी समर्पित करतो. उद्या.